सोलापूर शहरातील हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरती आज संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान एक बल्कर ज्याचा क्रमांक एम एच चव्वेचाळीस यू चौऱ्याहत्तर पंच्याण्णव या क्रमांकाच्या बल्करनं भीषण अपघात केला. सोलापूर ते नळदुर्गच्या दिशेने जाताना त्याचा टायर फुटल्याची प्राथमिक माहिती मिळाली. टायर फुटल्याक्षणी या बल्करने सर्वप्रथम दोन दुचाकीस्वारांना उडवले. त्यानंतर बल्कर चालकाने आपला जो वाहन आहे तो विरुद्ध दिशेला उजव्या बाजूला असलेल्या एका बॉडी बिल्डर वर्कशॉपमध्ये हा गाडी पूर्णपणे आतमध्ये घुसला. त्यावेळी बॉडी बिल्डरचे काम करणारे कर्मचारी त्या ठिकाणी हा जेव्हा बल्कर आतमध्ये घुसला तेव्हा त्याच्या खाली आल्याने गंभीररित्या जखमी झाले. याच बल्करमुळे बाजूला पंक्चरचे दुकानात पंक्चरचे काम करणारा एक व्यक्ती देखील गंभीररित्या जखमी झाला. घटनास्थळी काय घडतंय हे कळण्याच्या आतच अनेकांचा जीव जाण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत होती. तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि आपला बचाव कार्य सुरू केला. प्राथमिक माहितीनुसार या बल्करच्या अपघातात आत्तापर्यंत तीन जणांचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे आणि चार जण गंभीर जखमी झालेले आहेत. पोलिसांना मानलं पाहिजे, बचाव कार्य इतक्या जलद गतीने आणि तात्काळ करण्यात आलं की गंभीररित्या जखमी झालेल्यांना तात्काळ सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार हा बल्कर जेव्हा आतमध्ये घुसला त्या ठिकाणी सहा ते सात कर्मचारी काम करत होते. ट्रक, टेम्पो आणि आयशर गाड्यांचं तसेच छोटा हत्ती गाड्यांचं बॉडी बिल्डिंगचं काम करण्याचं हा वर्कशॉप होता. मिळालेल्या माहितीनुसार तोहीच बॉडी बिल्डर असं या दुकानाचे नाव आहे. त्या ठिकाणी कर्मचारी काम करत असताना त्यांना अपेक्षितही नव्हतं की आपला अपघात होईल आणि आपल्या काही जण आपल्यापैकी काही जणांचा मृत्यू देखील होईल. बल्कर इतका फास्ट होता की त्याच्यामुळे हा अपघात झालेला आहे. खरं तर सोलापूर शहरातील मार्केट यार्डपासूनचे हे अंतर दीड ते दोन किलोमीटरवरती आहे. असे असतानाही बल्कर इतका फास्ट का होता? जर तो सावकाश असला असता आणि त्याच ठिकाणी त्याचा टायर ब्लास्ट झाला असता तर हा अपघात झाला नसता असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. कारण बल्कर स्लो राहिला असता, सावकाश राहिला असता, त्याची गती कमी असली असती तर तो टायर फुटल्या क्षणी कंट्रोल झाला असता, ड्रायव्हरला, चालकाला हा बल्कर कंट्रोल करता आला असतं. मात्र आपण पाहतोय की गेल्या अनेक महिन्यांपासून अशाच बल्करमुळे अनेकांचा जीव सोलापुरात जात असताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. हा बल्कर देखील अतिवेगानं जात असल्याचं प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. त्याचमुळे हा बल्कर आपल्या विरुद्ध दिशेला जाऊन या बॉडी बिल्डरच्या वर्कशॉपमध्ये घुसला आणि त्या ठिकाणी असलेल्या काही जणांचा आता जीव घेतलेला आहे.
पुढील तपास पोलीस करीतच आहेत, मात्र बल्कर चालकांवरती कारवाई करणे खूप महत्त्वाचं झालं आहे. काही दिवसांपूर्वी पोलीस आयुक्तालयाकडून बल्कर चालकांविरुद्ध मीटिंग घेऊन त्यांना आपला वेग ताशी वीस किलोमीटर ठेवण्याचे आदेश पारित करण्यात आलेले होते. मात्र असे असतानाही सोलापूर शहरातून आजही बल्कर जे जात आहेत ते किमान तीस ते चाळीसपेक्षा जास्त गतीने पुढे जात असल्याचं पाहावयास मिळत आहे. हे बल्कर आणखी किती जणांचा जीव घेणार आणि हे जीवघेणा प्रवास सोलापूरकरांना कधी थांबवता येणार हे मात्र अद्याप तरी आपल्याला स्पष्ट दिसत नाहीये. मात्र या बल्कर चालकाने आत्ता तरी तीन जणांचा मृत्यू घेतलेला आहे आणि चार जणांना गंभीररित्या जखमी केलेला आहे. अधिक माहिती आम्ही azadi bachao news चॅनलच्या माध्यमातून देतच राहू. पाहत रहा azadi bachao news channel.